सोलापूर शहर दक्षिण मतदारसंघातील काही भागात पाणीपुरवठा 5 ते 6 दिवसाआड आहे, तो 3 दिवसाआड करता येईल का याबाबत आराखडा तयार करा, यासह विविध सूचना आयुक्तांसमवेतच्या बैठकीत केल्या आहेत, अशी माहिती आमदार सुभाष देशमुख यांनी दिली.
सोलापूर शहर दक्षिण मतदारसंघातील काही भागात पाणीपुरवठा 5 ते 6 दिवसाआड होत आहे, तो 3 दिवसाआड करता येईल का याबाबत आराखडा तयार करा. जुन्या पाईपलाईन काढून नवीन टाकाव्यात. पाण्याची साठवण क्षमता वाढवण्यासाठी झोपडपट्टी भागात अंगणवाडी सुरू करा. प्रलंबित ड्रेनेजची कामं सुरू करा. यासह विविध सूचना आयुक्तांसमवेतच्या बैठकीत केल्या आहेत, अशी माहिती भाजपचे आमदार सुभाष देशमुख यांनी दिली. आमदार सुभाष देशमुख यांनी दक्षिणमधील शहरी भागात येणाऱ्या विविध कामांबाबत महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या समवेत आढावा बैठक घेतली. यावेळी सुमारे 20 विषयांवर प्रदीर्घ चर्चा करण्यात आली. या बैठकीत अतिरिक्त आयुक्त रवी पवार, संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, गिरीश पंडित, मनीषा मगर, नगररचना उपसंचालक मनीष विष्णुरकर, विद्युत विभागाचे कार्यकारी अभियंता राजेश परदेशी, आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने, उपअभियंता नीलकंठ मठपती, तपन डंके आदींसह अधिकारी उपस्थित होते.
काही रस्त्याची कामं आहेत, रस्त्याच्या कामाला सुद्धा प्राधान्य द्यावं. आपल्याकडे जो विजापूर रोडला जो स्विमिंग पूल आहे तो सुद्धा क्रीडा विभाग आणि महापालिकेमध्ये हे कुणी कुणाकडे ताब्यात द्यायला तयार नाही, पण आज राष्ट्रीय संपत्ती बसून आहे, त्याचा वापरात खेळाडूंना म्हणजे आमच्या पोहणाऱ्या तरुण मित्रांना त्याचा उपयोग व्हावा त्याच्यासाठी सुद्धा आपली चैतन्यनगर जी आहे भाजी मंडई, ती भाजी मंडई दुरुस्त करून आतले शौचालय वगैरे दुरुस्त करून ते सुद्धा वापरात आणावे. शहरामध्ये विशेष करून ज्या सोसायटी आहेत त्या सर्व सोसायट्याच्या चेअरमनला उद्यान विभाग असेल आणि महापालिका आयुक्त हे सगळे बसून या सगळ्यांचा सहभाग घेऊन सुंदर सोलापूर कसं करता येईल, सोसायटीतले जे मैदान आहेत, मोकळी मैदान असतात, आरक्षित जागा असते, ह्या जागेच्या ठिकाणी आपल्याला लोकसहभागातून आणि महापालिकेच्या सहकार्यातून कसं करता येईल त्याचाही आराखडा तयार करायला सूचना दिलेल्या आहेत. सोलापूरचं जे प्राणी संग्रहालय आहे, प्राणी संग्रहालयामधल्या ज्या काही सुविधा असतील त्या सुविधासुद्धा प्राणी संग्रहालयाच्या कराव्यात अशाही सूचना दिलेल्या आहेत, तेही लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न. सोलापूर आसरा रोड ते विजापूर रोडचा जो रुंदीकरणाचा रस्ता आहे त्याचा प्रस्ताव महाराष्ट्र सरकारकडे पाठवलेला आहे, तेही करून.